जय शिवराय, जय संविधान. आज रिपब्लिकन सेना पनवेल तालुक्याच्या महानगरच्या ऑफिसला आलो असताना इथल्या पनवेलमधील ज्या आमच्या समाजाच्या भगिनी आहेत, त्या पनवेलच्या आरोग्य सेविकेला तिथं काम करतात PSLला, त्यांना गेले 1.5 वर्षापासून जो काही त्रास होतोय तो त्रास आम्हाला एकंदरीत 6 महिन्यापासून कळलेला. त्याचा पाठपुरावा देखील आम्ही त्या ठिकाणी केलेला आणि आज त्यांना इतका त्रास झाला का त्यांनी आज रिपब्लिक सेनेच्या ऑफिसची धाव घेतली आणि धाव घेतल्यानंतर त्यांचे अश्रू या ठिकाणी अनावर झाले. एकंदरीत या महिलेला एकतर पोट भरून द्यायचं नाही, त्याच्यामध्ये तिला कामावरशी कार्यमुक्त करायचं असं इथल्या तालुका अधिकारी बसून तर तिथल्या कर्मचाऱ्यापासून तिथल्या डॉक्टरपासून असा एक एकंदरीत हा एक प्लॅन या महिलेच्या विरोधामध्ये रचलेला आहे आणि तो प्लॅन हा रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आम्ही पळवून लावू असा इशारा आम्ही ह्या व्हिडिओच्या मार्फत देतो. गेले 1.5 महिन्यापासून तिला तिथले डॉक्टर सांगतात या वस्तूला या ठिकाणी हात लावायचं नाही आणि परत तीच वस्तू त्या ग्रुपला टाकतात की ही वस्तू कुणाची आहे, म्हणजे एकंदरीत आदेशाचं पालन करायचं आणि पालन केलं म्हणून परत तिकडनं त्रास द्यायचा, म्हणजे एकंदरीत एखाद्या व्यक्तीला मानसिक त्रास द्यायचा. आता नुकताच एक महिन्याच्या आतमध्ये तिच्या विरोधामध्ये एक पोलीस देखील तक्रार दिली. ती तक्रार देत असताना तिच्यावर चुकीच्या पद्धतीने आरोप करण्यात आले. आमच्या माहितीनुसार ही महिला सरळ आणि जे कायद्याने आहे त्या कायद्याच्या हिशोबाने ती गेले 11 महिने त्या ठिकाणी काम करते आणि आता आता इतका त्रास झाला का जो का परफॉर्मन्स फॉर्म असतो त्या फॉर्मवर देखील सही करण्यासाठी या महिलेला वारंवार रडवलेलं आहे. तिथं पण आम्ही त्या अधिकाऱ्यांना सांगून सांगून तो परफॉर्मन्स फॉर्म भरून दिला आणि आता अशी तऱ्हा आहे का तिला तिथं पोट भरून द्यायचं नाही, तिथं काम करून द्यायची नाही. एकंदरीत हा मानसिक आणि आर्थिक उद्ध्वस्त करण्याचा प्लॅनिंग तिथल्या स्थानिक जे अधिकारी असतील, तिथले कर्मचारी असतील, यांनी सर्वांनी संगनमत हा गुन्हा त्या ठिकाणी करत आहेत. म्हणजे एकंदरीत शासकीय सेवेमध्ये पण असा अन्याय अत्याचार होतो आणि ही तर बाबासाहेबांची लेकरं आहेत, ही केव्हाही अन्याय अत्याचार सहन करून घेणार नाही. आता त्यांनी नुकताच त्यांच्याबरोबर झालेला प्रकार ह्यो आमच्या रिपब्लिक सेनेला सांगितलेला आहे. जर आमच्या समाजाच्या महिलेच्या पोटावर जर पाय आलं तर पनवेल महानगरपालिकेच्या एकाच्या अधिकाऱ्याच्या खुर्च्या राहणार नाही, हा इशारा आम्ही या रिपब्लिक सेनेच्या माध्यमाच्या ऑफिसमधून देतोय. लवकरच या विषयाचा आम्ही आमचे पनवेल तालुका अध्यक्ष असतील, उपजिल्हाध्यक्ष असतील आणि त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून एक आयुक्त साहेबांना निवेदन देऊ आणि त्याचा खुलासा इथल्या आयुक्त साहेबांनी करावा आणि आमच्या महिलेला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची कायदेशीर कारवाई करावी. कारवाई जर न झाली तर रिपब्लिक सेनेच्या माध्यमातून हे पनवेलचं महानगरपालिका ऑफिस बंद राहील असे आम्ही या ठिकाणी आव्हान देतो आणि याला सर्वस्व जबाबदार इथले प्रशासन असेल. जय भीम.
ताई, तुम्ही सांगा काय तुमचं.
तुम्ही पण बाहेर.
हां.
सर, मी ज्या PSCला आता सध्या काम करते त्या PSCला प्रियंका वाघ म्हणून आहे. त्या प्रियंका वाघ सतत आहे ना, म्हणजे इथे महानगरपालिकेला ते येत असतात. त्यांना कोण सांगतात मला माहीत नाही, पण त्या मला 3 महिन्यापासून सरळ रोज त्रास देतात. आज पण त्यांनी मला खूप त्रास दिला. पहिले आली तेव्हा काय बोलायचं, हात लावायचा नाही. 8 दिवसापूर्वी पण बोलाय की कुठे हात लावायचा नाही, पण मी कुठेच हात नाही लावत. त्यांच्या सांगण्याप्रमाणे तशीच वागते, जसं सांगतात तसं वागते. आणि आज मी तसंच वागलं नेहमीप्रमाणे. त्यांनी सांगितलं लसीकरून यायचं, इथे वॅक्सिन कॅरियर ठेवायचं, हात लावायचा नाही, वरती जायचं, आम्ही वॅक्सिन खाली करू आणि तुम्हाला कळवू. आज मी तोच प्रकार केला, तसं झालं तसंच ठेवलं. आणि आज त्यांनी व्हॉट्सअपला परत टाकलं की हे कोणाचं आहे काय आहे, म्हणजे त्यांच्या आदेशानुसार मी वागते आणि आदेशानंतर वागल्यानंतर परत ते नंतर सांगतात की तू हात का बरं नाही लावला, ते का बरं ठेवलं नाही. आणि हात लावला तर मग माझ्या लेटरवर सही घेतलेली त्यांनी की कुठल्याही रिपोर्टला कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाही. मग मी त्या सही केल्यामुळे मी कुठल्याही वस्तूला तिथे हात लावत नाही, म्हणून मी आज वॅक्सिन कॅरियरला पण हात लावला नाही. आणि हात नाही लावला म्हणून त्यांनी माझे सगळे वॅक्सिन कॅरियरचे फोटो ग्रुपला टाकलेले आहेत. आणि सकाळी पण त्यांनी मला धमकी दिली की तू अजून फक्त 15 दिवस आहे, 15 दिवसात तू घरीच जाशील बेटा.
आणि ते मेमो पण चुकीला काय मेमो देतात का तुम्हाला?
असं प्रियंका वाघ मला सतत धमकी देते. नाही, तो कोणी जर त्यांचे सिनियर व्यक्ती किंवा त्यांचे कोणी ओळखीचे राहिले तर त्यांनी जर नुसती तक्रार जरी केली ना, त्या तक्रारीची चौकशी न करता डायरेक्ट मेमो देतात ते.
तुम्हाला मेमो देतात?
हो.